बऱ्याच दिवसानंतर नारंगे पाटील यांची भेट घेण्याची इच्छा होती आज तो योग आला ती सदिच्छा भेट होती त्यांची तब्येत विचारण्याचा सा कथा आम्ही सगळे इथं आलो होतो काही दिवसापूर्वी ते पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आले असताना साताराला त्यांना त्रास झाला होता त्यावेळेला मी कराडला असताना भेटायला जाणार होतो की ते दे लवकर देखून गेले त्यावेळेला मी औरंगाबादला जेव्हा येईल तेव्हा निश्चितच सदिच्छा भेट घ्यायला येईल असे मी सांगितलं होतं आज तो योग आला मराठा समाजाकरता त्यांनी प्रचंड मोठं स्वाभिमानी आंदोलन उभं केलेलं आहे त्याची आधुनिक इतिहासात त्याची तोड नाही मी या निमित्तानं त्यांना सादिच्छा दिल्या त्यांच्या तब्येतीची काळजी घेण्याबद्दल केली बाकी त्यांचा जो काही निर्णय घेते सर मला काय सांगाल तुम्ही पहिल्यांदा मुख्यमंत्री असताना पहिल्यांदा मराठा समाजाला आणि मुस्लिम समाजाला आरक्षण दिलं होतं आता ही वस्तुस्थिती आहे की एकोणीसशे दोन साली शाहू महाराजांनी कोल्हापूर संस्थानामध्ये पहिल्यांदा मराठा समाजाला मागासवर्गामध्ये पन्नास टक्केचं आरक्षण दिलं होतं त्यावेळेपासून मराठ्यांची सुद्धा इच्छा आहे आज मंडल आयोग असेल किंवा काका कालिलकर आयोग असेल त्यांनी महाराष्ट्रामधल्या मराठ्यांना मागास समुदायामध्ये विरोध केला परंतु आज कर्नाटकमध्ये मराठा समाज हा ओबीसीमध्ये धरला जातो मध्य प्रदेशमध्ये मराठा समाज ओबीसी धरला जातो पण महाराष्ट्रात ते होत नाही त्यामुळं वेगवेगळ्या वे प्रकारे आम्ही आरक्षण द्यायचा प्रयत्न केला सुरुवातीला लोकांचं मत होतं की तुमचे एवढे मुख्यमंत्री आहेत जेवढे कारखानदार आहेत तुम्हाला कशाला पाहिजे म्हणजे भूमिहीन शेतमजूर असेल किंवा अंकभूतारे शेतकरी असेल त्याची परिस्थिती पाहिजे आज शिक्षणाच्या खाजगीकरणामुळे शिक्षण घेणं अशक्य झालेलं आहे त्यामुळं मग एक लोकांना एक आशेचा किरण वाटतो किंवा आपण सरकारी नोकरीमध्ये जर आरक्षण आपल्याला मिळालं तर आपल्याला सरकारी नोकरी मिळेल पण तो महत्त्वाचा निर्णय सरकारला घ्यावा लागेल आणि हा सगळा विचार करून मी मुख्यमंत्री असताना दोन हजार दहा ते चौदाच्या कालखंडामध्ये आम्ही जे तांत्रिक अडचण होते त्या अडचणीवर मार्ग काढून आम्ही जुलै दोन हजार चौदामध्ये मराठा समाजाला सोळा टक्के आरक्षण दिलं होतं कायद्यामध्ये तरतूद आहे की जो राज्यातला मागासवर्गीय आयोग आहे त्या आयोगानं मोजणी केली पाहिजे आणि वस्तुस्थिती शोधली पाहिजे तर आम्ही जेव्हा तात्कालीन मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष न्यायमूर्ती बापट यांना विनंती केली आपण की ते संख्यात्मक माहिती घ्या आणि सरकारी नोकऱ्यामध्ये शिक्षणामध्ये मराठा समाजाची काय परिस्थिती आहे तेव्हा त्यांनी ते करायला नकार दिली म्हणजे मराठ्यांना काही आरक्षणाची गरज नाही तर आम्ही त्यांना म्हटलं की तुम्ही फक्त संख्यात्मक माहिती घ्या डेटा गोळा करा आरक्षण द्यायचं कारण हा मंत्रिमंडळाचा निर्णय तो घेईल निर्णय त्यांनी ते न केल्यामुळं मग आम्ही मंत्रिमंडळाची उपसमिती नेमली त्यांनी वर्षभर अभ्यास करून माहिती दिली माहिती बरोबर आहे खोटी नाही आहे त्या माहितीच्या आधारावर मी जुलै दोन हजार चौदामध्ये अध्यादेश काढून आरक्षण दिलं त्यामुळं मला वाटलं ती योग्य भूमिका होती आता ते आमचं लगेच सरकार गेलं पण देवेंद्र सरकेंच्या फडणवीसांचं सरकार आलं त्यांनी ते काही टिकवलं नाही म्हणून तो लढा चालू आहे मला एक समाधान आहे की या लढ्याला महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाल्यानंतर पहिल्यांदा जर कोणी वाचा फोडली असेल तर ते आमच्या आघाडी सरकारने पवारसाहेब होते बरेच मंडळी होते आत्ता जे मंत्री तिकडे जाऊन बसले ते पण होते आम्ही सर्वांनी मिळून तो निर्णय घेतला आणि मुस्लिम धर्मीयांना नव्हे तर मुस्लिम समाजातल्या मागासवर्गीयानं शोधून काढून त्याला पाच टक्के आरक्षण दिलं मला जे मी त्यावेळेला केलं त्याचं मला समाधान आहे त्यानंतर परिस्थिती परिस्थिती चिघळलेली आहे समाजाला फसवलं गेलं अशी माझी मानसिकता आहे दोन हजार अठराचा जो कायदा झाला तो अधिकार नसताना देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना त्यांनी त्यांना अधिकार नसताना तो कायदा केला तो सुप्रीम कोर्टात रद्द झाला त्यामुळे आता हे आंदोलनाचा मार्ग आहे चरंगे पट्टाने प्रचंड मोठं आंदोलन ऐतिहासिक आंदोलन केलेलं आहे आणि ते सेल्फलेस आंदोलन स्वतःच्या हिताकरता स्वार्थाकरता कुठं काही पद मिळावं काही बोर्ड मिळावं कमिटी मिळावी आमदार खासदार म्हणून नव्हे म्हणून लोक इतक्या मोठ्या संख्येने मागवली आहे